नमस्कार. तर बरोबर आहे, पत्र हरवलेलं आहे, प्रस्ताव हरवलेला आहे. कोणाला मिळाला तर नक्की सांगावं, म्हणजे पाठवता येईल. बाकी सगळी गोष्ट झालेली आहे. चर्चा जवळपास एक ते दीड महिन्यापासून चालत आलेली आहे. आता फक्त प्रस्ताव पाठवणं आहे. कोण पहिला प्रस्ताव पाठवणार ते अत्यंत महत्त्वाचं आहे, परंतु प्रस्ताव हरवलेला आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार, ठाकरे कुटुंब एकत्र दिसणार परत, याबाबतच्या चर्चा जवळपास एक ते दीड महिन्यापासून चालूच आहे. म्हणजे चर्चा चालू आहे दोन्ही पक्षाकडून आणि जे नेते आहे, जे कार्यकर्ते आहे ते एकत्र दिसता सुद्धा आहे, परंतु अजून फक्त गोष्ट एका गोष्टीवर अडकलेली आहे, प्रस्ताव कोण पाठवणार, आणि नक्कीच तो प्रस्ताव हरवलेला दिसतोय. आता मागे जर आपण बघितलं तर नक्कीच मनसेचे संदीप देशपांडे म्हणाले होते की दोन हजार चौदा दोन हजार सतरामध्ये आम्ही प्रस्ताव पाठवला होता, परंतु सकारात्मक प्रतिसाद आम्हाला मिळाला नाही, त्यामुळे आम्ही आता प्रस्ताव पाठवणार नाही, तिकडून प्रस्ताव आला पाहिजे, त्यावर राज ठाकरे योग्य तो निर्णय घेतील, असं त्यांचं वक्तव्य होतं. त्यानंतर आपण जर पाहिलं तर संजय राऊत यांचं वक्तव्य, तर दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नाही, अत्यंत महत्त्वाचं की दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नाहीये. आणि काय सांगावं, फोन झाला सुद्धा असेल. आता याचा संदर्भ सुद्धा द्यावा लागेल, तो म्हणजे अमित ठाकरे यांचं वक्तव्य. मागे अमित ठाकरे म्हणाले होते की मला वाटतं की ही सकारात्मक त्यांची भूमिका जी आहे ती मीडियाद्वारे किंवा वर्तमानपत्राद्वारे असं बोलून युती होत नाही. मला वाटतं की त्यांच्याकडे काकाचा नंबर आहे, अर्थातच आदित्य ठाकरे यांच्याकडे त्यांच्याकडे आहे नंबर असणारच, त्यांनी कॉल करावा. यावर म्हणजे मागे आदित्य ठाकरे म्हणाले होते की जे कोणी महाराष्ट्राच्या हितासाठी कुठलाही पक्ष असू द्या, कुठलाही नेता असू द्या, आमच्यासोबत यायला तयार असेल, आम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येऊ आणि लढू, असं वक्तव्य होतं. तर संपूर्ण गोंधळ तुम्हाला लक्षात आलाच असेल. तर अशी चर्चा चालू होती आणि त्यामुळे संजय राऊत म्हणाले होते की फोन झाला सुद्धा असेल. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर सगळं सकारात्मक गोष्टी चालू होत्या, परंतु त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट अगदी दोन ते चार दिवस झाले त्यांची भेट झाली आणि तेव्हा किंवा त्यानंतर भरपूर गोष्टी बदललेल्या आपल्याला दिसल्या. कारण मागे एक अट उद्धव ठाकरे यांनी अप्रत्यक्षपणे ठेवली होती, ती अट अगदी थोडक्यात सांगत झाली तर सरळ सरळ की महायुतीतील जे नेते घरी येत आहेत त्यांचं स्वागत नाही करायचं, त्यांच्यासोबत बसायचं नाही, अशा प्रकारचं ती एक अट होती. परंतु आपण त्यानंतर जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झाली आणि तेव्हापासून भरपूर गोष्टी बदललेल्या दिसल्या. तर सर्व हे जे वर्तुळ चाललं आहे हे फक्त एका गोष्टीवर आहे की प्रस्ताव कोण पाठवणार. आता यामध्ये अजून एक महत्त्वाचं म्हणजे अगदी दोन ते तीन महिन्यावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहे आणि युतीचं चक्र जे फिरतंय ते मनसे अर्थातच राज ठाकरे यांच्या अवतीभोवती फिरताना आपल्याला दिसतंय.
सुरुवात ठाकरे कुटुंब एकत्र येणार ही चर्चा, ही एक युतीची चर्चा. त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट, अर्थातच भाजप आणि मनसे युतीची चर्चा. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी सुद्धा राज ठाकरे यांची भेट घेतली, तेव्हा सुद्धा आपण बघितलं की एकनाथ शिंदे यांचा पक्ष आणि मनसे एकत्र येणार अशी चर्चा रंगली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्याच पक्षातील नेते उदय सामंत यांची तीन ते चार वेळेस राज ठाकरे यांची भेट, त्यामुळे पक्क खबर होती की आता एकत्र येणार. तर अशा विविध चर्चा ज्या वर्तुळात रंगतायत त्या फक्त राज ठाकरे यांच्या अवतीभोवती फिरताना आपल्याला दिसतंय. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची युती कोणती तरी होणार आहे आणि राज ठाकरे कोणाला टाळी देणार आहे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि इकडे ठाकरे कुटुंब एकत्र येणार की नाही हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण मागे उद्धव ठाकरे यांचं एक वक्तव्य होतं की आता बातमीच देतो, चर्चा नाही थेट बातमीच देतो. त्यामुळे विविध चर्चा रंगल्या होत्या की लवकरच ठाकरे कुटुंब एकत्र येणार, परंतु विविध गोष्टी घडत आहे आणि कुठेतरी प्रस्ताव हरवलेला सध्या दिसतोय. आता राज ठाकरे यांची मुलाखत झाली, जेव्हा लाईव्ह होते तेव्हा भरपूर चर्चा रंगल्या की आता युतीबाबत राज ठाकरे वक्तव्य करणार. संपूर्ण चर्चा रंगली, संपूर्ण पक्षाचे जनतेचे लक्ष ह्या मुलाखतीकडे होते. परंतु तिथे हिंदी भाषा जी सक्तीची केली जाते त्यावर चर्चा झाली, युतीबद्दल किंवा दुसऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल कोणतीही चर्चा झालेली नाहीये. त्यामुळे हे प्रकरण अजून पांगलं आहे. तर एकंदरीत काय तर प्रस्ताव हरवलेला आहे, सापडल्यास नक्की सांगावं आणि ही युती होणार की नाही हे सुद्धा सांगावं. काय वाटतं तुम्हाला, ठाकरे कुटुंब एकत्र येणार का की देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची युती होणार? नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks या बटनाचा वापर नक्की करा. धन्यवाद.